गेल्या अनेक दिवसांपासून दीपिका हिच्या प्रेग्नन्सीची बरीच चर्चा रंगली होती. पण आता दोघांनीही या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. बॉलिवूडचे पॉवर कपल रणवीर दीपिका यांनी चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला आहे. लवकरच हे दोघेही आई-बाबा होणार असून लग्नाच्या अवघ्या सहा वर्षांनंतर दीपिका प्रेग्नंट आहे आणि सप्टेंबरमध्ये आपल्या बाळाला ती जन्म देणार आहे. ही आनंदाची बातमी दोघांनीही इन्स्टाग्रामवर पोस्ट करून चाहत्यांसोबत शेअर केली. त्यांच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी तसेच कलाकारांनी अभिनंदन करत कमेंट्समध्ये आनंदाचा वर्षाव केला. रामलीला या चित्रपटापासून रणवीर दीपिकाची लव्ह स्टोरी सुरू झाली. सलग सहा वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर रणवीर व दीपिकाने चौदा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी लग्नगाठ बांधली. आलिया रणवीर, अनुष्का विराट अशा अनेक लोकप्रिय कपल्सनंतर आता लवकरच दीपिका रणवीरच्या घरातही छोट्या पाहुण्याचे लवकरच आगमन होणार आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.